यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
आता डॉक्टर राणे, डॉक्टर राणेचं नाव ऐकलं तुम्ही? तुम्ही ऐकलं म्हणजे अभिजित बांगर तुम्हाला माहिती आहे. डॉक्टर राणे हे आमच्या नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट. मी गेली तेवीस वर्ष तिथं प्रेसिडेंट आहे. तर डॉक्टर राणेला बाळासाहेब बोलले, यार त्या गणेशला बोलवा, त्याला आपण मुख्यमंत्री बनवू. मी त्याला काय बोललो की आम आमची ज्या जमातीमधून मी आहे ती जमात अशी आहे की चंदनाच्या पाटावरून आणि चांदीच्या ताटावरून एकदा उठलो ना का पुन्हा बसणं नाही. स्वाभिमान आमच्या रगारगात आहे. परंतु बाळासाहेबांच्या ज्याला त्यांच्या ज्याला ते आजारी झाले त्याला मी त्यांना भेटायला गेलो. त्याला कोणाचं धारिष्ट नाही झालं. गणेश नाईक वॉज there. मी पा पालकमंत्री, संजू नाईक खासदार, संदीप नाईक आमदार आणि सा सागर नाईक महापौर म्हणून विठ्ठल तुम्ही होते त्यावेळेला. आम्ही सगळे गेलो, कारण आमच्या मनात पापच नव्हतं. आज सुद्धा आमच्याविषयी ठाकरे लोक कधी वाईट बोलू शकत नाही आणि आम्ही कधी ठाकरे लोकांशी वाईट बोललेलो नाही आणि बोलायची इच्छा पण नाही. पवार साहेबांनी अजित पवारांना जशी तीन खाती तशी तशी तीन खाती मला पण दिली, म्हणजे सगळ्यांना एक एकच दिलं होतं. परंतु आज त्यांच्याशी सुद्धा आमचा कटुता नाही आहे. आजच्या राजकारणामध्ये हे अभावानं मिळतं. आणि म्हणून मी एकच सांगतो, जीवनामध्ये प्रत्येक माणसाचा बालपण, तारुण्य, प्रौढत्व आणि ज्येष्ठत्व जीवनाचा अंत होत असतो. परंतु अंतिम टप्प्यामध्ये आपल्या जीवनामध्ये आपण काय चांगलं केलं, काय वाईट केलं याच्या आठवणी निघत असतात. कारण त्याला अवयव सगळे निकामी झालेले असतात, हातपाय चालत नाहीत, डोळ्यांनी दिसत म्हणजे वाचता पण येत नाही आणि कान पण बहिरे झालेले असतात बऱ्याच लोकांचे. त्याच्यामुळे ऐकायला चांगली गाणी पण ऐकायला, शेरशायरी पण म्हाताऱ्यांची ऐकायला पण येत नाही.